श्री स्वामी समर्थ. नातेवाईक किंवा मित्रांनी पगार विचारला तर अशा स्मार्ट पद्धतीने उत्तर द्या. तुमचा पगार किती? तुम्ही किती पैसे कमवता? तुम्हाला किती पगार मिळतो? हा प्रश्न बहुतेक लोक विचारतात. तुम्हाला पगाराच्या बाबतीत असे कधी विचारण्यात आले आहे का? नसेल तर कधीतरी नातेवाईक किंवा इतर ओळखीचे विचारू शकतात. त्यामुळे अशा प्रश्नांना सामोरे जाण्याची तयारी ठेवा. जेव्हा कोणी तुम्हाला तुमचा पगार विचारेल तेव्हा त्याने नेमके काय उत्तर द्यावे, मी माझा पगार सांगू का, हे समजून घेण्यासाठी खाली दिलेल्या काही गोष्टी समजून घ्या. या आधारावर तुम्ही पगार विचारणाऱ्या व्यक्तीचे तुमच्या उत्तराने समाधान करू शकता. मी माझा पगार सांगू का? याबद्दल लोकांची स्वतःची मते असू शकतात, पण व्यावसायिक जीवनात असे प्रश्न विचारण्यास मनाई आहे. आपल्या सहकाऱ्यालाही पगार सांगण्यास मनाई आहे. इतकेच नाही तर कोणाचा पगार विचारणे ही वाईट सवय मानली जाते. या आधारावर असे म्हणता येईल की पगार विचारू नये आणि सांगू नये. तर आता पगार का सांगू नये? पगार ही अतिशय वैयक्तिक बाब आहे. त्याबद्दल इतर कोणालाही सांगण्याची गरज नाही. पगार जाणून घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या कमाईबद्दल माहिती मिळू शकते, जी सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य असू शकत नाही. याशिवाय पगार न सांगण्याची अनेक कारणे आहेत. म्हणूनच तुमचा पगार गोपनीय ठेवणे चांगले समजा. आता पगार कोणाला सांगू नका तर जवळच्या मित्राला, नातेवाईकाला किंवा सहकाऱ्याला पगाराबद्दल सांगू नये असे म्हणतात. याशिवाय शक्य असल्यास पगाराबद्दल कुटुंबातील सदस्यांना देखील सांगू नका, कारण जेव्हा त्यांना याची माहिती मिळेल तेव्हा तेथून ती माहिती इतरत्र दिली जाईल. त्यामुळे पगार स्वतःकडेच ठेवावा. पगार कोणापासून लपवू नका. तर आता पगार कोणापासून लपवायचा नाही हेही कळायला हवे. बँकिंग काम किंवा नोकरीच्या मुलाखती दरम्यान पगाराबद्दल चुकीची माहिती देऊ नका. येथे चुकीची माहिती तुमचे नुकसान करू शकते. तर मग पगार विचारणाऱ्यांना काय उत्तर द्यायचे? प्रत्येकजण दुसऱ्याच्या कमाईबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक असतो. विशेषतः जेव्हा नातेवाईक भेटतात तेव्हा ते अनेकांना त्याच्या पगाराबद्दल विचारतात. ही गोष्ट दहा लोकांच्या मध्ये सुद्धा विचारायला ते कचरत नाहीत, कारण त्यांनी विचारलेले किती जोखमीचे आणि वैयक्तिक प्रश्न आहेत याची त्यांना कल्पना नसते. अशा लोकांना उत्तरे देण्याचा स्मार्ट मार्ग आता सांगूया. दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. पगाराबद्दल विचारल्यावर त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमच्या ओळखीची एखादी व्यक्ती समोर दिसली तर त्याला हाय हॅलो म्हणा आणि पुढे जा.
जर तो थांबला तर त्याला नंतर बोलण्यास सांगा. अशा प्रकारे त्याला टाळून तो स्वतःच हे समजून घेईल की आपण त्याला सांगू इच्छित नाही. इतर गोष्टींमध्ये गुंतणे. जर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करून कुठेतरी पोहोचू शकत नसाल तर त्याला इतर गोष्टींमध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा. असा प्रश्न त्याला विचारा म्हणजे तो स्वतः काही काळ विचार करेल. दरम्यान तिथून दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करा. आणखीन सांगायचं झालं तर मी तुला नंतर सांगेन. जर एखाद्या नातेवाईकाने जास्त लोकांमध्ये पगाराचा प्रश्न उपस्थित केला असेल तर त्याला नंतर सांगण्यास सांगा. त्याला सांगा की मी तुला माझ्या पगाराबद्दल नंतर समजावतो. एका ओळीत उत्तरं द्या. कोणी पगार जाणून घ्यायचा हट्ट करत असेल तर त्याला पण सांगा, भाऊ एवढ्या महागाईत फक्त घर चालवतो मित्रा, सांगण्यासारखा पगार मिळत नाही, कसा तर जगतोय. अशी उत्तरे देऊनही त्यांना समजवता येते. आता शेवटचं सांगायचं झालं तर सॉरी म्हणा आणि निघून जा. जर तुम्हाला कोणाला थेट नकार द्यायचा असेल तर म्हणा, सॉरी, मी ही माहिती कोणाशीही शेअर करू शकत नाही. माफ करा, पगाराचा तपशील वैयक्तिक ठेवावा.